नाशिक पेठ रोडवर असलेल्या आरटीओ कॉर्नर सिग्नलवर एकाच वाहनाने पाच ते सहा वाहनांना मागून येऊन धडक दिल्याने मोठा अपघात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरटीओ कॉर्नर येथून चारचाकी पिकअप जात असताना सिग्नलच्या बाजूला उभ्या असलेल्या वाहनांना पिकअपने मागून येऊन जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झालाय. एका पाठोपाठ एक धडक दिल्याने अनेक वाहनांचे देखील मोठे नुकसान झालंय. यामध्ये एक ओमनी कार, एक एक्सयूव्ही कार आणि चार दुचाकींचा समावेश असल्याचं देखील कळतंय. या अपघातात तीन ते चार जण जखमी झाले असून त्यांना जवळच्याच खासगी रुग्णालयामध्ये औषधोपचारासाठी दाखल केले होते, ज्यामध्ये तेवीस वर्षीय तरुणीचा देखील समावेश होता. मात्र औषधोपचार दरम्यान त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पेश विजयराज सुराणा, मी कन्सल्टंट फिजिशियन आहे सिनर्जी हॉस्पिटल नाशिक दिंडोरी रोड येथे. आज अ, साधारणतः दुपारी पावणे बारा वाजता अ, चार पाच अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे आर टी ओ कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअप आल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लोक इंज्युअर झाले. त्यात एक तेवीस वर्षाची मुलगी होती, ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती, तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण अ, केले आणि अ, तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही, तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता, तिलाही पायाला गंभीर जखा अ, इजा झालेली आहे. आणि अजून एक अ, तीन पेशंट आहेत, त्यांचे अ, अ, दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता.
रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
Thank you.